श्री स्वामी समर्थ श्रोते हो, स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या खूप छान अनुभवाला आपण सुरुवात करणार आहोत. आयुष्यात अशा खडतर प्रश्नांना आपल्याला सामोरे जावं लागतं की जिथं सगळ्या मर्यादा संपतात तिथं आपले स्वामी उभे राहतात. असाच काहीतरी ह्या ताईंचा अनुभव आहे. तर आपण वेळ न घालवता तो अनुभव नक्की ऐकूया. तर चला, ताई म्हणतात, सर्वात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि स्वामी महाराजांना कोटी कोटी प्रणाम. ताई म्हणत आहेत, माझ्याही आयुष्यामध्ये जे काही खडतर प्रश्न आले त्यावरती स्वामी महाराजांनी कसं मला निवारण दिलं आणि त्या अडचणींना सामोरं जाण्याचं बळही मला दिलं आणि हा सगळा प्रवास करता करता मी कधी सुखमय झाले हे माझं मलाही कळालं नाही. माझ्या घरामध्ये मी, माझे मिस्टर व माझा एक मुलगा आणि एक मुलगी असा आमचा परिवार. तसं म्हणायला गेलं तर आम्ही सुखीच आहोत, त्याबद्दल काही वादच नाही. पण अशा काही अडचणी असतात की त्या म्हणजे त्याचं निवारण किती शोधण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला ते मिळत नाही. तर ताई म्हणतात, माझ्याही आयुष्यामध्ये अशी एक म्हणजे मी तर काही स्वामी सेवेकरी अगोदर नव्हते, पण हळूहळू बाजूच्या बायका जायच्या केंद्रामध्ये म्हणून त्यांचं ऐकून ऐकून मी सुद्धा जायला लागले. तशी मी प्रॉपरची नाशिकची राहणारी आहे आणि कशी मला मठामध्ये जाण्याची ओढ लागली हे माझं मलाही कळालं नाही. मग हळूहळू का होईना केंद्रामध्ये जाणं वगैरे हे सगळी वर्दळ माझी चालू झाले. केंद्रात जाणं, केंद्रातील प्रसाद आणणं किंवा केंद्रातली विभूती घरी आणणं, तीर्थ घरी आणणं, ह्या सगळ्या गोष्टी मी करू लागले आणि हळूहळू का होईना ह्या सगळ्याच गोष्टींचा परिणाम माझ्या मुलांवरती होऊ लागला. तशी माझी दोघीही मुलं सोज्वळच, त्याबद्दल काही वाद नाही. पण म्हणतात ना, कोणाचा तरी म्हणजे सहवास मिळाल्याशिवाय आपल्याही घरामध्ये सात्विकता येत नाही, अगदी तशाच प्रकारे. आणि जशी मी स्वामी सेवेत आले तशी माझ्याही घरातलं वातावरण हे अगदी सात्विक आणि आनंदाने भरून भरून निघायला लागलं. आणि तसंच झालं. मग हळूहळू का होईना रोज घरामध्ये तारक मंत्राचं तीर्थ बनवणं, तीर्थ ब केल्यानंतर मुलांना देणं, सगळ्या घरात सगळ्यांनी आम्ही घेणं, माझ्या मिस्टरांना देणं, हे सगळं माझं सुरू झालं. आणि हळूहळू होईना पण स्वामी सेवा मी घरातही करू लागले. आणि मग झाली मुलांची शिक्षण वगैरे झाली, चांगले ती जॉबवरही लागले. मग आता पुढचा प्रश्न होता माझ्या मुलीच्या लग्नाचा. तिचं लग्न करायचा आम्ही निर्णय घेतला. पण काही केलं अशी मनासारखी स्थळे येत नव्हते. कुठं गुण जुळत नव्हते, कुठं पत्रिका जुळत नव्हती, कुठं काहीतरी कालसर्पयोग किंवा मृत्यूगंडयोग अशा म्हणजे विविध प्रकारचे त्या पत्रिकांमध्ये दोष आम्हाला ब्राह्मण सांगत असायचे. कोणाला मंगळ दोष, तर असं म्हणजे बऱ्याच ठिकाणी असे आमचे जे जिथं आवडलं जायचं स्थळ ते तिथं नाकारलं जायचे. मग असंच करता-करता दोन वर्ष निघून गेले. मनात तर इच्छा एवढीच होती, की मुलीला चांगलं स्थळ मिळावं, मुलगा चांगला असावा, सुस्वभावी असावा, निर्व्यसनी असावा. कारण सध्याच्या स्थितीमध्ये निर्व्यसनी असणं म्हणजे एक खरंच खूप मोठी याची गोष्ट आहे. कारण आजकाल आपण बघतोय आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कशाप्रकारे मुलं बिघडत आहेत आणि वेगळ्या मार्गाला लागतायत. म्हणजे एक प्रकारे वाम मार्ग ती मुलं स्वीकारत आहेत, हे आपण बघतोच. तर त्यामुळे थोडीशी मला काळजी होती. कारण माझी मुलगी खूप मायाळू आणि त्यात मला तिचा असा प्रश्न होता, की हिच्यासमोर जर संकट आलं तर ही काही बोलेल की नाही, याचंही मला खूप तिची नेहमी चिंता असायची. पण मी स्वामींना फक्त एवढं म्हणायचे, की "स्वामी, मला जावई खूप चांगला मिळू द्या. मला जावई खूप चांगला मिळू द्या." आणि असंच मग केंद्रामध्ये गेले आणि एका दिवशी असंच बसलेलं असताना माझ्या माझ्याच मला जणू जसं काही त्या दिवशी स्वामी मला संदेशच सांगणार होते का. तर अ, अचानक माझ्या डोक्यात आलं, की आपल्या मुलीच्या ल य चांगला योग घडून येण्यासाठी आपण एकशे आठ जर स्वामी चरित्राचे जर आपण हे केले तर? मग तो विचार तर डोक्यात आलाच आणि त्यासोबतही अकरा गुरुवार करण्याचाही योग माझ्या म्हणजे विचार माझ्या डोक्यात आला. काही नाही, मी बसलेली होती, पण ही कं कल्पना मला सहज सुचली आणि मी ती केली. पण सध्याच्या स्थितीमध्ये मला अकरा गुरुवार करणं हे मला खूप योग्य वाटलं. मग मी एकशे आठ स्वामीचरित्र तर मला करायचेच होते, पण मी अकरा गुरुवारची मी संकल्प करून सेवा करण्याचा मी निर्णय घेतला. आणि बुधवारचा दिवस आला. मग मी सगळी म्हणजे जे गुरुवारच्या दिवशी पूजेला लागणारं साहित्य वगैरे जे काही होतं ते सगळं काही मी जमा करून ठेवलं. म्हणजे पूजा वगैरे सगळं काही व्यवस्थित होईल अशा हेतूने मी सगळं काही हे करून ठेवलं. आणि केंद्रात स्वामी समर्थ महाराजांना नारळ, खडी साखर ठेवून आले आणि महाराजांना विनंती केली, की महाराज, मी कोणत्या कारणासाठी मी हे तुमचे अकरा गुरुवार करत आहे, तर ते तुम्ही सेवा माझ्याकडून स्वीकारून घ्या आणि त्याचं योग्य काही ते फळ मला द्या. बस एवढं काही म्हटलं आणि मी माझ्या सेवेला मग मी गुरुवारपासून सुरुवात केली. खरंच खूप छान सेवा महाराजांनी माझ्याकडून करून घेतली. कसे अकरा गुरुवार झाले माझं मला हे कळालं नाही. आणि शेवटचा अकरावा गुरुवार ज्या वेळेला आला त्यावेळेला माझ्या मनामध्ये होतं, की आपल्या हातून कोणाला तरी दान व्हावं. म्हणजे एक प्रकारे ब्राह्मण भोजन म्हणा किंवा एखाद्या फकीराला म्हणा, आपल्या हातातून काहीतरी अ, अन्नदान आपण करावं. अशी माझी खूप इच्छा होती. संकल्प तर हाच होता, की माझ्या मुलीला जावई हा म्हणजे मा मला जावई चांगला मिळू द्या, माझ्या मुलीला सोज्वळ नवरा मिळू द्या आणि त्यातल्या त्यात मला तो स्वामी सेवेकरी जर असेल तर मग काही गोष्टच नाही. स्वामी तुमच्या आशीर्वादाने असंच काहीतरी होऊ द्या आणि नक्की तसंच होईल एवढा दृढ विश्वास मी मनामध्ये ठाम प्रकारे मांडलेला होता.
आणि अकरा गुरुवार ज्या दिवशी माझ्या गुरुवाराचं उद्यापन होतं, स्वयंपाक वगैरे सगळा काही पुरणपोळीचा अ, कट, आमटी सगळं काही केलं आणि खूप छान अशा प्रकारे गुरुवारच्या उद्यापनाची माझी तयारी झाली. आणि नेमकं काय झालं, की मला त्या दिवशी फकीरच भेटत नव्हते. माझा मुलगाही शोधायला गेला, पण काही कुठंच कोणी काही सापडलं नाही. मंदिराजवळ पण बघितलं, पण रोज नेहमी खूप असायचे अशी बसलेले गरीब लोकं, पण त्या दिवशी नेमकं कोणीच तिथं नव्हतं. जणू जशी काही परीक्षाच होती माझी अकरा गुरुवारची. मग अ, खूप विन- चिंतेत बसलेली होती, की काय महाराज, माझी फक्त एवढीच इच्छा होती हो, की आज अकरा गुरुवारच्या उद्यापनाच्या दिवशी कोणाला तरी माझ्या हातून अन्नदान घडावं. आणि हा विचार करता करताच माझ्या घरासमोर तीन फकीर आले. आणि तीन फकीर आल्यानंतर ते भगव्या कपड्यांमध्ये होते आणि म्हणू लागले, ओम भवती भिक्षां देही अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम भवती भिक्षां देही अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. म्हणजे असं ते म्हणत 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 माझ्या दारामध्ये आले आणि म्हणाले, माई आम्हाला खायला द्या. मी अचंबत पडली, म्हणजे मला आश्चर्यच वाटलं, की हे असं झालं तरी कसं? पण मला लगेच क्लिक झालं, की नाही, हे दुसरे-तिसरे कोणी नाही, माझ्या स्वामींनीच माझी प्रार्थना स्वीकार केलेली आहे. मी कोणत्याही गोष्टीचा विचार केला नाही. माझी आरतीही बाकी होती अजून, स्वामींना नैवेद्यही दाखवणं बाकी होता. मी कोणत्याच गोष्टीचा विचार केला नाही. मी सरळ तीन ताटं वाढून त्यांना दिली आणि त्यांनी ती जी अ, ताटं होती ती त्यांनी मला सांगितलं, की "ताई आम्हाला ही अशीची अशी पत्रावळी आम्हाला एका याच्यामध्ये शिदोरीमध्ये बांधून द्या." मग मी तशीची तशी पत्रावळी सगळी मी व्यवस्थित त्यांना बांधून वगैरे दिली आणि जे काही दक्षिणा होती द्यायची माझ्या मनामध्ये इच्छा होती, ती दक्षिणासुद्धा मी त्यांच्या झोळीमध्ये घातली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. आणि घरात आल्यानंतर आरती वगैरे केली स्वामींची, स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवून आरती झाली, सगळं काही झालं. पण ती लोकं गेल्यानंतर म्हणजे ते जे आलेले होते तीन अ, जे फकीर याच्यामध्ये आलेले होते, ती लोकं गेल्यानंतर घरात एक वेगळंच वातावरण होतं, एक वेगळीच प्रसन्नता होती आणि एक वेगळाच आनंद होता. तो मला जाणवत होता. आणि कुठेतरी मला हेही माझ्या स्वामींनी दाखवून दिलं होतं, की "बघ तू मनापासून मागितलं ना, बघ तुझ्यासाठी मी तुझ्या दारात भिक्षा मागायला आलो." आणि खरंच तसंच झालं. मग अ, मनाला खूप तृप्तता होती आणि झालं अकरा गुरुवार होऊन गेले आणि ह्या गोष्टीला दोन महिने झालेले होते आणि दोन महिन्यानंतर असं एक स्थळ आलं की म्हणजे आमच्या केंद्रातल्याच ताईंनी सुचवलं आणि म्हणजे तो मुलगाही स्वामी सेवेकरीच निघाला. ही सगळ्यात मोठी आश्चर्याची गोष्ट आमच्या सगळ्यांसाठी होती. आणि त्याही वेळेला मला खरंच खूप म्हणजे असं भरभरून आलं आणि मी स्वामींसमोर बसले, स्वामींना प्रार्थना केली आणि स्वामींना खूप खूप मनापासून आभार मानले. कारण आम्हाला ते स्थळ खूप आवडलेलं होतं. मुलगा खूप छान होता. सगळीकडे आम्ही तपास वगैरे केला. खरंच मुलाचा स्वभाव खूप शांत आणि सोज्वळही मुलगा होता. खूप सुंदर होता, देखणा होता, उच्च शिक्षित होता आणि घरातली ही मंडळी खरंच खूप आध्यात्मिक होती. हे माझ्या मनातली इच्छा पूर्ण झालेली होती आणि नेमकं तसंच झालं. मी म्हणजे आम्ही काही न विचार करता म्हणजे सगळा तपास वगैरे झाल्यानंतर आम्ही विलंब न लावता आम्ही त्या स्थळाला हो म्हटलं आणि माझ्या मुलीचं लग्न खरंच खूप छान प्रकारे पार पडलं. पण ज्या दिवशी लग्न होतं त्या दिवशी मी अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणून ज्या वल्गा सुक्त म्हणून ज्या पांढऱ्या मोहऱ्या असतात त्या सगळीत सगळीकडे सर्वत्र मी फ- म्हणजे जे मंडप वगैरे जे काही होतं घरात म्हणा, बाहेर म्हणा, सगळ्याच ठिकाणी मी त्या टाकून दिलेल्या होत्या, की कोणतंच विघ्न लग्नामध्ये यायला नको. आणि खरंच स्वामींच्या कृपेने माझ्या मुलीच्या लग्नात कोणतंच विघ्न आलं नाही. खरंच खूप सुंदर स्थळ आम्हाला मिळालं आणि आज माझी मुलगी तिच्या घरी खूप सुखी आहे. ती पण जॉब करते, माझे जावई पण जॉब करतात आणि घरातली मंडळी तर विचारूच नका. असं वाटलंच नव्हतं, की असं स्थळ आपल्याला मिळेल. हा तर माझा एक अनुभव आहेच. अजून त्यासोबतही माझा एक दुसरा अनुभव आहे. मला जे केंद्रामध्ये एकशे आठ स्वामीचरित्र पारायण करण्याचं मला ज्यावेळेला माझ्या डोक्यात आलं होतं, तर मी तसंच एकशे आठ गुरु अ, स्वामीचरित्राचं पारायण मी करण्याचं ठरवलं आणि त्यासोबत एकेचाळीस दिवसाची रुद्राभिषेकाची सेवा हे मी माझ्या मिस्टरांसाठी केले. कारण का तर ते खूप ड्रिंक करायचे, खूप दारू प्यायचे आणि त्याच्यामुळे त्यांच्या शरीराची रचना खूप खालवत चाललेली होती. आता मला त्यांच्या वयोमानानुसार असं म्हणजे अगोदर तर काही मी स्वामी सेवेत नव्हती, मला त्यावेळेला काही माहिती नव्हतं. पण ज्या वेळेला मला माहिती झालं, मग मी माझ्या माझ्या साध्या भोळ्या मनाने मी ही सेवा चालू केली आणि खरंच काय तर एकशे आठ पारायणं व्हायच्या आतच माझ्या मिस्टरांची दारू ही कायमस्वरूपी बंद झाले. हा माझा दुसरा आणि खूप मोठा अनुभव, की ज्या गोष्टीमुळे मी सतत नेहमी काळजीत असायची, टेन्शनमध्ये असायची, सुख असूनही त्या सुखाचा आनंद वाटत नव्हता. अगदी तशाच प्रकारे माझ्या घरामध्ये स्वामींच्या कृपेने ते वातावरण निर्माण झालं आणि माझ्या मिस्टरांची कायमची दारू सुटली. त्यामुळे कदाचित म्हणजे आमच्याशी ते एकनि म्हणजे एकरूप होऊ लागले. एकरूप म्हणजे कसं, की एक प्रकारे जो माणूस व्यसनाच्या अधीन जातो, तो फक्त स्वतःपुरतंच म्हणजे असं नाही की तो घराकडे दुर्लक्ष करतो, तो घरातल्याही जबाबदाऱ्या पार पाडतो. पण जेवढं त्याने मनापासून करायला पाहिजे तेवढं तो करत नाही. हां, एक माझी जबाबदारी मी पार पाडतो आहे ना, तुम्हाला काही कमी आहे का? मग माझ्या ह्या गोष्टीमुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम होतोय का? अशा प्रकारे म्हणजे ते लोकं आपल्याला बोलत असतात. तर तसंच काही माझ्याही बाबतीत होत होतं. पण मला असं वाटत होतं की नाही, हा माझा नवरा आहे. हा परिवार माझा नवऱ्याचा आणि माझा आहे. हा संसार आमचा दोघांचा आहे. तर माझ्या संसारामध्ये माझ्या नवऱ्याची मला म्हणजे अगोदर त्यांना ते व्यसन नव्हतं, त्यावेळेला खूप छान होतं आमचं. पण मध्यंतरी असे उतार-चढाव आले, की त्यांना त्याचं व्यसन जडलं आणि त्या व्यसनाच्यामुळे ते एवढे त्याच्या अधीन झालेले होते, की त्यातून बाहेर निघणं खूप कठीण वाटत होतं. पण बघा, स्वामींनी एका क्षणात मला माझ्या दोघीही प्रश्नांची उत्तरं मला देऊन दिलेली होती, की एकशे आठ पारायणं मी माझ्या मुलीच्या लग्नाच्या विचाराने केली होती. पण मी एकशे आठ त्यावेळेला मी बाजूला ठेवले आणि अकरा गुरुवार केले आणि त्यात माझ्या मुलीचं लग्न झालं. त्याचा अनुभव आणि एकशे आठ जेव्हा मी सारामृताचं पारायण केलं त्यावेळेला माझ्या मिस्टरांची दारू हे कायमस्वरूपी बंद झाले. पण स्वामींनी हे सगळं काही करून घेतलं माझ्याकडून. मी कोणीच नाही.
कारण म्हणतात ना, करता आणि करविता स्वामीच आहे, आपण कोणीच नाहीत. आणि खरंच आहे, त्यांच्या तारक मंत्रामध्ये जे दिलेलं आहेत ना, विभूती नमन नाम घ्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. खरंच आपण खरोखर जर मनापासून सेवा करण्याचा जर निर्णय घेतलात ना, तर खरंच स्वामी आपल्याला नक्कीच, नक्कीच अनुभव देत असतात. फक्त आपले मनापासून तळमळ पाहिजे आणि मनापासून ती करण्याची इच्छा पाहिजे. तर ताई म्हणतायत, तुम्ही सुद्धा सेवा करा, सेवेकरी व्हा. असं काहीच नाहीये की अ, असेच नियम पाळा आणि तसेच नियम पाळा. नाही, जेवढं तुमच्याच्याने होईल, जेवढं साध्या पद्धतीने करता येईल तेवढं साध्या पद्धतीने करा. कारण स्वामी महाराज खूप, जरी ते शिस्तप्रिय असले तरी खूप मायाळू आहेत आणि आपल्या लेकराला ते संकटात कधीच बघू शकत नाही. हे मी माझे स्वतःचे अनुभव तुम्हाला सांगत आहे आणि माझ्या अनुभवातूनही मी तुम्हाला सांगते आहे की स्वामी महाराज खरंच खूप मायाळू आहे आणि आई जशी आपल्या लेकरांची काळजी घेते तसेच स्वामी आपल्या लेकराची काळजी घेतात. पहिले खडतर प्रवास आपल्याला प्र पार पाडावा लागतो आणि त्यानंतर आपल्याला नक्कीच सुखाची चाहुली मिळत असते. तर ताई म्हणतात सेवा करा, सेवेकरी व्हा आणि नक्कीच सेवेमध्ये एकतरी जण रोज जोडत चला. सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, बघा किती सुंदर अनुभव आहेत ना. आपण ज्या वेळेला ठरवतो की नाही मला ही सेवा करायची आहे, त्यावेळेला ते आपलं मन नाही सांगत आपल्याला, आपले स्वामीच आपल्याला सांगत असतात की बाळ आता तू बस, गप्प बसू नको, आता बस झालं, आता आता उठ आणि सेवेला लाग. आणि खरंच ही म्हणजे आपल्या डोक्यात संकल्पना येणं हेही एक स्वामींचेच कृपा आशीर्वाद असतं. आणि खरंच ताईंनी सेवा केल्या आणि मठामध्ये असताना स्वामींनी त्यांना दाखवून दिलं की तू ह्या ह्या सेवा कर आणि खरंच ताईंनी त्या सेवांवरती विश्वास ठेवून मनापासून सेवा केल्या आणि त्यांची फळं तुम्हाला तुम्ही ऐकलीच कशा प्रकारे मिळाले. तर खरंच स्वामी सेवा करा, सेवेत राहा आणि कधीच स्वामींची साथ सोडू नका. जरी तुम्ही सोडले तरी स्वामी कधीच सोडत नाहीत. आजची केलेली सगळी सेवा इथंच स्वामीचरणी अर्पण करूया. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपल्या Krupa Chatra Swami यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनचं बटन प्रेस केलं नसेल तर आत्ताच करून घ्या, ताबडतोब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील. चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.